बैलगाडा शर्यत म्हटलं की राज्यातल्या सगळ्यांच्या नजरा वळतात आणि सगळ्यांचे कान देखील टवकारतात. पण बैलगाडा शर्यतीच्या बाबतीत काही घटना घडल्या आणि त्याचा परिणाम काय झालाय, तर आपण चोवीस वर्ष बैलगाडा शर्यतीत राहिलेल्या एकनाथ शिंगटेंकडं आपण आलेलो आहोत आणि त्यांच्याशी आपण संवाद साधतोय. अं, काय साधारणपणे तुमच्याकडे बैलांची अं, संख्या होती आणि आज काय आहे?
माझ्याकडे तसे आमच्या इकडे बैल आठ होती पळणारी पहिल्या काळात.
बर बर किती वर्षापूर्वीपासूनची?
आणि त्याला आता बावीस तेवीस चोवीस वर्ष झाली.
बर.
हा, मला आता नेमकं तुम्हाला हे साल सांगता येणार नाही, पुतण्या सांगेल.
सांगता येणार. बर बर बर.
अशा पद्धतीत रेस केली. पण आणि स्वतः जायचो, बैल चार भरायचे ट्रकमध्ये, एल पी गाडीमध्ये, आणि पाट्या लावायची.
तुम्ही स्वतः पण रेस करायचा? बर. बर. बर.
तेव्हा आत्ता दिवसाने येते सकाळची पाट बैल न्यायची, बैल पाट न्यायची.
बर. पूर्वी पाठवण्याची. बर.
आणि पाट नेली की तिथं बैल नेऊन बांधायची. बैल दहाच पोरं असायची, त्याला जेवण घेऊन मागणी मी बुलेटवर जायचो.
बर बर. बर.
आणि बैलगाडीची व्यवस्था ती सगळं
मग बुलेटवर तुम्ही कुठल्या कुठल्या भागात जायचा?
फार सातेवाडीपर्यंत, वडूजपर्यंत, इकडं सातारापर्यंत, कराडपर्यंत काय काय येळलं गेलं.
वडूजपर्यंत. बर बर. बर.
एक गाडी आणणारा मुलगा बैलातला नादी आणि मी, आम्ही दोघं मागणी जायचो सगळं घेऊन.
हां. बर. तर तुमच्याकडे कबाली नावाचा पण बैल होता?
कबाली बैल आत्ता आहे.
आता आहे तुमच्याकडं? बर.
हा, तेवढाच एकच राहिलाय.
एकच ठेवलाय, बाकी सगळे बैल विकले.
हा हा इकली.
कधी विकले?
आता एक पंधरा वीस दिवसात मागल्या.
मागच्या पंधरा दिवसात विकले. का विकले?
हो, तीन आठवडे. हे असं प्रकरण वा ही आली घडली की ते आमच्या भावांना काय ते मोठे पटलं नाही, डॉक्टराला मुलाला पटलं नाही.
बर, घडली, पटलं नाही, बर.
हे हे पहिलं बंद करा.
बर.
एका दिवशी मी लाख लाख दोन दोन लाखाची बैल होती, निर्णयच घेतला. दोन तीन दिवसात, तीन दिवसात चार दिवसात बैल विकली, चार विकली मी, आणि पुतण्याने दोन तीन दोन चार विकली, सात आठ बैल विकली दोघांनी, नंदुबाई यांनी.
सात बैल विकले, चार विकले. बर. बर. आता एकच ठेवलाय. बर.
एकच राहिला येतात कबाली म्हणजे त्यांनी नाव केले चांगलं.
बर. बर.
हे गदा त्याची ढाल भर भरपूर त्याने हे केलं, मोटरसायकली.
बर. स्पर्धा जिंकल्या.
हा,
बर.
आता महाराष्ट्रात बैल पळतो
बकासूर.
बकासूर, त्याला तोड नाही.
हां. बर.
ती गाडी फलटणमध्ये आमच्या बैलांनी मारली आणि दोन नंबर पटकावली.
बर. कधी? कधी?
दोन वर्ष झाली.
बर.
हा, गेल्याच वर्षच झाले.
बर बर. तुमच्या त्या कबालीनं बकासुराला हे केलं.
हो, कबल हा मारली गाडी आणि दोन नंबर केलं होतं फलटणमध्ये.
बर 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 बर.
चांगल्या पद्धतीने बैल पळतो.
खरं बैलावरचा खर्च वाढतो का हो? म्हणजे बैल सांभाळणं हे काय सोपं नाही ना तसं.
नाही नाही, एवढं सोपं आहे.
हे फक्त शौकच किंवा छंदच,
शोक शोक हे शोक म्हणजे एक शेतकऱ्याचा नाद, हे बैल आपल्याला दावणीला आजी पाच पाजी.
नाद पाहिजे. बर
आणि मग ह्याच्यापासून हे छंद सुरू झाले.
बर
आता आमच्या माझ्या काळात जीपी असत्याल, वारणा हॉटेलवाले असत्याल, इनामदार कंपनी, निवास असत्याल कराड भागातली, हे माणसं फार चांगली होती.
बर बर बर
एकामेकाला आम्ही एका एकत्र बसायचो, कधी तक्रार होऊन दिली नाही, आणि झाली तरी आम्ही तिथंच संपून टाकायचो असं.
जे काय वाद व्हायचे ते फक्त शर्यतीच्या त्या आखाड्यातच, त्या रिंगणातच, त्या फाटीवरच.
हो हा. आणि एकामेकाच्या कार्यक्रमाला जायचं सगळे सगळे.
बर बर जसं कुस्तीगीर करतात तसं कुस्तीपुरतीच लढत, बाकी एरवी सगळे मित्र.
हो, हा हा, नाही नाही,
बैलगाड्या शर्यत कशी बदलली तुम्हाला कसं म्हणजे आता आता अलीकडे कशी बदलली गेली की जी तुम्हाला ज्याच्यामुळे तुम्हाला विकावं लागलं?
बदलले म्हणजे ते बंधन आलं मधल्या काळात.
हम्म मधल्या काळात. हम्म
बंधन आल्यावर बैल अति मोठ्या शेतकऱ्यांची अशी कुजली पळण्यामुळे.
म्हणजे धनदांडग्यांचीच झाली. बर
आणि तीच बैल आज जी बैल जास्त वयाची तीच पळतात आता सुद्धा.
बर बर
आता हा कबाली बिबाली किंवा बकासूर हे नवीन तयार झाले, त्याच्या आधीचे अजून आज बैल सुद्धा जुनी पळतात चांगली.
बर पळतात. हे बदलत कसं गेलं? म्हणजे अगदी पार नको ही बैलगाडी असं म्हणण्याचं कारण काय, का कुठपर्यंत आलं?
नाही असं एकामेकाचं क्लस व्हायला लागलं.
बर, हे व्हायला नाही पाहिजे.
हा, व्हायला नाही पाहिजे. निर्णय मग आम्ही घेतला की आपलं तर हे आपल्याला हे पटत नाही आणि मग ह्या वाटेला नकोच जायला, अशा पद्धतीत ते बंद केलं.
बरोबर आहे. मधल्या काळात ज्यावेळेस बैलगाड्या शर्यतीला परवानगी दिली त्याच्यानंतर बैल बरीच बैलगाडी बदलत गेली. म्हणजे खूप पैशावाले लोक आले किंवा काही जास्त पैसा मिळायला लागला किंवा ह्याचा काय परिणाम झाला का ह्याच्यावरती?
पहिलं बक्षीस एवढं नव्हतं, पंधरातील जास्त लय एखादं मोठं गाव असेल तर पंचवीस हजार, आज लाखात बक्षीस आहे.
बर हा बर बर अगदी जीप गाड्या अमुक तमुक.
हा, जीप गाडी असेल, अनेक काय गाड्या असतील, असे बक्षीस असल्यामुळे.
हा हम्म हम्म
आता वडकीचं गेल्या वर्षी मैदान झालं, मला वाटतं एकावन्न का बावन्न गाड्या मोटरसायकली होत्या.
बर
जे शिमीला गाडी बसली ज्याची, त्याला प्रत्येकाला मोटरसायकल दिली,
बर त्या प्रत्येकाला बर
शिमीला उतरली ती, अशा पद्धतीत.
बर
आणि माझे संबंध त्या वडकी गावात फार मोठे. मला मी पहिल्या दिवशी गेलो नाही तर दुसऱ्या दिवशी गेलो, कबालीची गाडी आमची राहिली होती, तर मला दुसऱ्या दिवशी बोलावले.
बर हम्म.
जुन्या पद्धतीत ते माझा तिथं त्यांनी सत्कार बित्कार केला.
हे आठ बैल सांभाळायला खर्च किती असेल, महिना खर्च किती याचा अंदाजे?
आता फार खर्च यायचा.
होय ना?
हो, अहो गडी एक दोन त्याच्यावर पेशल असायचे.
खरं आहे. हा
हे एक एक गाळा मा आमच्या एक एक गाळा बैलांचाच आहे. आमचे वडील त्या टायमाला तस्ती घ्यायचे बैल.
बर.
त्या दोन बैल जी पळत होती त्यातली फायनलला, फायनल सोडतच नव्हती कुठली, तर त्या दोन बैलाच्या मध्ये खाट टाकलेली.
हम्म.
बैल पळून आली की ती गरम पाण्याने शेकायची, धोतराचं असं पान टाकायचं, ती गरम पाण्याने बम तापून पहिली बैल शेकायची.
बर. बर.
त्यांचा काय रतीब असेल ते त्यांनी करायचा.
बर.
गडी असायचं पण ते स्वतः करणार. त्यांनी खूप कष्ट घेतलं त्या काळात वडिलांनी.
बर. बर.
आणि आम्ही नुसती बैलाचं कासरं सोडायचो आणि आड्यावर जायचो अशा पद्धती.
बर. बर.
पण ती जपायची तशी आमच्या वडिलांनी फार घेतली खूप.
तुमचं कुटुंब एकत्रित आहे, किती शेती आहे?
शेती आम्हाला मुरुम गावात दोन एक एकर आहे, बाहेर काय आहे.
बर. बर.
आणि तेवढी शेती बघून मी हा नाद करायचो.
सगळं हे कर नाद बर.
शेती पाच हजार साडेपाच सहा हजार टन ऊस सोमेश्वर कारखान्याला जवळजवळ वीस वर्ष घातलाय, वीस बावीस वर्ष.
बर. बर.
हा, बाबूलाल काकडे यांच्यापासून वसंत काकांच्या काळापर्यंत, त्यांच्या काळात बी घातला.
बर. बर.
आम्ही एकत्र कुटुंब. मी शेती बघून शेती कधी सोडली नाही व्यवस्थित.
सोडली नाही किंवा शेतीची क्वालिटी कधी सोडली नाही, तणेच तणेच.
नाही नाही नाही. हा, मला दोन चार पारितोषिक मिळाले शेतीत.
होय ना?
हापशे साहेब म्हणजे आपल्या महाराष्ट्रात एक नंबरचे होते, तज्ञ होते, त्यांच्या हस्ते मिळाले मला.
हा, हापसे साहेब ऊसाचे तज्ञ तज्ञ येते. हा. हम्म.
मी शंभरचे तवा शंभर म्हणजे लय वाटायचं लोकांना.
बर बर. खरंय. हा.
मी एकशे दहा अकरा पर्यंत आवरेज काढलं त्या काळात.
कधी कधी?
त्याला वीस बावीस वर्ष झाली.
वीस बावीस वर्षापूर्वी.
हो हो. हा,
आता जे संजीव माने जे आष्टीचे आहेत, आष्ट्याचे, सांगलीचे, त्यांनी जे शंभर एकराचा ग्रुप केलेला आहे तो आता मधल्या काळात झाला दोन हजार पंधरा सोळा नंतर.
त्यांच्या घरी गेलता, त्याच्या आधी नव्हती.
पण जर वीस बावीस वर्षापूर्वी जर एकशे दहा एकर शेतीचा म्हणजे ऊसाचं उत्पादन काढलं असेल तर किती ग्रेट म्हणावं लागेल.
हा.
आणि अशा कुटुंबात आपण आलो आहोत की ज्यांच्याकडं शर्यतीची बैल होती, ती शर्यतीची बैल आज त्यांच्या गोठ्यात नाहीत. का नाहीत? तर केवळ ही घटना, क्लेश वाढत चाललेत. थोरल्या भावांनी सांगितलं नको, आणि एकाच दिवशी एकनाथ शिंगटे यांनी सात आठ बैल विकून टाकलेले.